ताल वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पीडीसीसी बँक प्रकरणावर सुप्रिया सुळेंची एसआयटी चौकशीची मागणी. चोवीस ते सव्वीस जून दरम्यान पुण्यात बालगंधर्व रंगमंदिर वर्धापन दिन सोहळा. आदिती तटकरेंना पालकमंत्री पद न मिळाल्यामुळेच राष्ट्रवादीकडून मंत्री गोगावलेंची बदनामी. कोल्हापूरच्या शिरोळमधील उदगाव स्मशानभूमीत महिला पुरुषांकडून अघोरी कृत्य. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बुधवारी रात्री माळेगाव साखर कारखान्याच्या सभासदांची कागदपत्रे पीडीसीसी बँकेत मिळून आली. त्यावर शंका उपस्थित करत खासदार सुप्रिया सुळे यांनी आज बँकिंग यंत्रणेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. हा देश नियम आणि कायद्यांनी चालतो. बँका बँकिंग मार्गदर्शक तत्वानुसार चालाव्यात हे आवश्यक असताना पीडीसीसी बँकेकडून या संदर्भात स्पष्टीकरण मागवावे अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. बँकेच्या कामकाज वेळेनंतर माळेगाव कारखान्याची कागदपत्रे बँकेत येणं हे संशयास्पद असून याची एसआयटी चौकशी करावी अशी मागणी सुद्धा सुळे यांनी केली आहे.
वर्किंग आवर्स आहेत. तर ही बँक इतका रात्री उशिरा का होती? एक त्याच्यातून ट्रान्झॅक्शन झाले का नाही हे टेक्निकली बघावं लागेल. मला माहिती नाही, मी आपलं तुम्ही जे टी व्हीवर बोलताय ते आणि मी वैयक्तिक बोलत नाही, मी या देशाचा नियम कायदा सांगते. एक त्याच्यामुळे नाबार्डनी काय प्रश्न विचारायला पाहिजेत पीडीसीसीला? एक तर तुमची ब्रांच इतक्या उशिरा का उभी उघडी होती, मग हे नियम कायद्यात आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की जे तिथे कामाला नाहीत ते एम्प्लॉईज सोडून कोण लोक आले होते, हा दुसरा मुद्दा. ते कॅमेरामध्ये असणारच ते सगळं, कोण कोण तिथे होतं, किती वाजता बँकचा वेळ संपल्यानंतर हे कोण कोण लोक तिथे होते, त्याचे व्हिडिओज त्यांनी नाबार्डला दिले पाहिजेत किंवा नाबार्डने हा प्रश्न विचारला पाहिजे. तिसरा मुद्दा की जर माळेगाव साखर कारखान्याचे कुठलेही कागदपत्र तिथे मिळाले असतील तर ही कागदपत्र तिथे का होती, किंवा कुणाचंही ते जर ऑफिस असेल माळेगाव साखर कारखान्याचं तर मग हे पीडीसीसी बँकेने भाड्याने दिलं होतं का, आणि दिलं होतं तर त्याचा करार कुठे, त्याची कागदपत्र आहेत. आणि हे सगळं जर असं तथ्य असेल तर जे इलेक्शन ऑफिसर आहेत त्यांना ही माहिती ऑलरेडी असायला पाहिजे.
त्याच्यामुळे ह्या सगळं जे काल पीडीसीसी बँकेचं पीडीसीसी बँकेचा आणि इलेक्शनचा मला तरी वाटतं काही संबंध नसावा आणि असला तर नाबार्डचे खूप स्ट्रॉंग रेग्युलेशन्स आहेत आणि आरबीआय आरबीआय आणि नाबार्डला आज पीडीसीसी बँकेला उत्तर द्या.
बालगंधर्व रंगमंदिर हे पुण्यनगरीचे सांस्कृतिक वैभव असून या वास्तूचा वर्धापन दिन दरवर्षी उत्साहात साजरा करण्यात येतो. बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या वतीने यावर्षी सत्तावन्नावा वर्धापन दिन चोवीस ते सव्वीस जून या कालावधीत संपन्न होणार आहे. या तीन दिवसीय महोत्सवात विविध कला प्रकारातील कलाविष्कार सादर होणार असल्याची माहिती बालगंधर्व परिवाराचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अ, नमस्कार. अ, बालगंधर्व परिवार ट्रस्टच्या माध्यमातून अ, गेली सतरा वर्ष अ, पुण्यातील अ, सर्वांचं आवडतं असं अ, नाट्यमंदिर, रंगमंदिर, बालगंधर्व रंगमंदिर याचा वर्धापन दिन कलावंतांच्या वतीने साजरा केला जातो. एखाद्या वास्तूचा वर्धापन दिन आणि अ, रंगमंचाचा वर्धापन दिन अ, सादर करणं हे प पुण्यातील एकमेव उदाहरण आहे असं मला वाटतं. नेहमीच भरगच्च अशा कार्यक्रमांनी आणि सर्व कलाकारांच्या उपस्थितीने हा कार्यक्रम सादर केला जातो. यावर्षी सत्तावन्नावा वर्धापन दिन अनेक उपक्रमातून, अनेक कार्यक्रमातून साजरा केला जाणार आहे. दिनांक चोवीस जून, पंचवीस जून, सव्वीस जून रोजी अ, अनेक कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होणार आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून रात्री एक पा वाजेपर्यंत वेगवेगळ्या अ, विभागातील कला या माध्यमातून साध्य केल्या जातील. खास करून महिलांसाठी लावणी महोत्सव, महाराष्ट्राची लोकधारा, विविध परिसंवाद याचंही आयोजन आहे.
खासदार सुनील तटकरे यांचे सुद्धा कसे अघोरी संबंध आहेत ते लवकरच बाहेर येतील आणि तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र ते बघेल, असा आरोप आमदार महेंद्र दळवी यांनी खासदार सुनील तटकरेंवर केलाय. शिंदेंच्या शिवसेनेची आढावा बैठक काल कर्जत येथे पार पडली. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांच्यासह आमदार महेंद्र थोरवे यांनी सुनील तटकरे यांच्यावर निशाणा साधलाय. मंत्री भरत गोगावले यांच्या अघोरी विद्येच्या व्हायरल व्हिडिओनंतर विरोधकांकडून टीका होत असताना आमदार दळवी यांनी मंत्री भरत गोगावले यांची पाठराखण केली आहे. सुरू असलेले आरोप प्रत्यारोप हे पालकमंत्री पदासाठी अदिती तटकरे यांना स्थगिती दिल्यामुळे सुरू आहेत, असा आरोप दळवी यांनी तटकरेंवर केलाय.
ते महाराष्ट्र बघेल तेव्हा तटकरेंचे कसे अघोरी संबंध आहेत हे महाराष्ट्र बघेल ना, तेव्हा ते लोक प्रतिक्रिया नक्की देतील. भरत शेठ तर साधा उघड्या अंगाने सरळ माणूस आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे. तटकरेसारखा अंतर्यामी नाही आहे. त्यामुळे जे काय वक्तव्य त्यांनी केले ते सत्य आहे. त्यामध्ये काय नाही.
तर एकीकडे राष्ट्र जो वॉर चालू आहे तो रायगडमधूनच जास्त चालू आहे दोन्ही पक्षाच्या कडून. त्यामुळे रायगड जिल्ह्याच्या विकासाकडे कुठेतरी दुर्लक्ष होतंय का लोकप्रतिनिधींचं, असंही नागरिक
अजिबात नाही आहे. आमचा सर्वांगीण विकास रायगड जिल्ह्याच्या सर्वसामान्य लोकांसाठी प्रामाणिकपणे चालू आहे. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना दोन अडीच वर्षामध्ये खूप विकासाची कामं आम्ही केली. आता देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, आमच्या विकासासाठी खूप निधी देतात, त्याच्यामध्ये विकास का थांबला नाही आहे. पण हे आरोप फक्त पालकमंत्र्याविषयी चालले चाललेले आहेत, आम्ही त्याला स्थगिती दिली आहे आणि ते कुठे तटकरेला मनाला लागलेलं आहे. त्यामुळे ते तटकरे असे असे प्रयोग करून कुठला तरी फोटो व्हायरल करून आमच्यावरती किंवा भरत शेठचे आरोप करतात. हे बिनबुडाचे आहेत, ते काय त्यांना शोभनीय नाही आहे. त्यांनी त्याचा बुद्धीचा विचार नक्की करावा. पण आम्ही जे आरोप करतो
कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील उदगावच्या वैकुंठ धाममध्ये अघोरी कृत्य केल्याचं समोर आलंय. जयसिंगपूर येथील एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठ धाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठ धाम या ठिकाणी आले असता त्यांना भानामतीचा प्रकार केल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर नातेवाईकांनी उदगाव ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली असता यामध्ये महिला आणि पुरुष नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार केल्याचं धक्कादायक चित्र समोर आलं. अधिक माहिती घेतली असता त्या अमावस्या, पौर्णिमा, शनिवारी, बुधवारी ही अघोरी पूजा होत असल्याचं समोर आलं. याबाबत पोलिसांनी तातडीने कारवाई करण्याची मागणी ग्रामपंचायतीने केली आहे.
नमस्कार, मी सलीम मोहम्मद पेंढारी, सरपंच उदगाव. उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले दोन महिन्यापासून अघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ पाच ते सहा गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकारामुळे मात्र जयसिंगपूर परिसरात व उदगाव परिसरात खळबळ उडा उडाली आहे. तसेच नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी बोलवून गावात जनजागृतीही देखील लवकरात लवकर करणार आहे. धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेचा वर्धापन दिन सोहळा काल सायन येथील षण्मुखानंद सभागृहात पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी शिंदे गट आणि भाजपवर जोरदार हल्ला चढवला. यावेळी राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत सकारात्मक वक्तव्य करताना उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनात जे आहे तेच मी करणार असल्याचं सांगितलं. यासोबतच ठाकरेंना संपवायला निघालेल्यांचा नामोनिशाणही ठेवणार नाही असा इशारा उद्धव ठाकरे यांनी भाजपला दिला. यवतमाळच्या कळंब तालुक्यातील सविता वडतकर यांनी प्रेम साखळकर या इसमाविरोधात जीवे मारण्याच्या धमक्यांसह विविध गुन्ह्यांची तक्रार दाखल केली आहे. मात्र संबंधित पोलीस ठाण्याकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं पीडित कुटुंबीय भयभीत झाले आहे. न्याय मिळवण्यासाठी त्यांनी गेल्या दोन दिवसांपासून अमरण उपोषण सुरू केलं आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ हस्तक्षेप करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मी यवतमाळमध्ये उपोषणावर बसलेले आहे. आज माझ्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. अरुण साखरकर यांनी माझ्यावर विनयभंग केलेला आहे. जोपर्यंत याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील पश्चिम भागामध्ये उच्चतम प्रतीचा तांदूळ पिकवला जातो. इंद्रायणी, बासमती अशा तांदळाचं या भागात मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. मात्र यावर्षी लवकर सुरू झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना भात रोपे टाकण्यास अडचणी निर्माण झाल्यात. पाणी साठून राहिल्यामुळे भाताची रोपे खराब झाली आहेत. याचा भात म्हणजेच तांदूळ उत्पादनावर मोठा परिणाम होणार आहे. याबाबत येथील शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
पुरंदरच्या पश्चिम भागामध्ये भाताचं म्हणजे तांदळाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. अत्यंत चांगल्या प्रतीचा तांदूळ या भागात उत्पादित होत असतं. मात्र यावर्षी लवकर पाऊस आला आणि शेतकऱ्यांचं सगळं गणितच बिघडले. तुम्ही जर माझ्या या बाजूला बघताल तर हे आहे भातासाठी टाकलेलं तरव किंवा भाताचं रोप. हे रोप आत्ता जर पाहिलं तर या रोप आत्ताशी थोडंसं उगवलेलं आहे, पण हे पिवळं पडायला लागले. सतत चाचणारं पाणी आणि पाऊस याच्यामुळं हे रोप टाकायला एकतर शेतकरी उशीर झाला आहे आणि तेच जर आपण पाहिलं तर खराब रोप आलेलं, रोप खराब झालेलं आहे किंवा पाण्यात बुडलेलं आहे, त्याच्यामुळे हे रोप खराब झालेलं आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत की त्यांची काय ते झाले की ते आपल्याला सांगतील, त्यांच्याबरोबर आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, हे जे रोप आहे टाकलेलं तुम्ही, काय खराब झालं आहे का चांगलं आहे, काय सांगाल?
नाही, खराबच झालं की आता रोप हे. आणि जे रोप आम्ही जे टाकतो आतापर्यंत रोपं कमी कमी ईत भर यायला पाहिजे होती, पण पावसाच्या ह्याच्यामुळं हे आता लेट झाले रोप आणि पिवळं पडलंय.
याला हां पिवळं
त्याची वाढ आता जवळ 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 ऊन पाऊस असेल तरच याची वाढ चांगल्या रोप चांगल्या स्वरूपात होती.
हां म्हणजे याला ऊन पण पाहिजे.
ऊन पण पाहिजे याला. सूर्य आता ढगाळ वातावरण आणि पाऊस सारखा सतत पाऊस आहे.
आता सगळं ढगाळ वातावरण आहे. नाही, आजपासून तर आपला मान्सून चालू झालेला दिसतोय. परत जास्त पाऊस झाला तर याचं काय होईल?
नाही, ह्याचं गेलंच, रोपच नाही, आम्हाला भातच लावा येणार नाही.
भातच लावायला येणार.
हम्म.
खरं तर तुमचं मुख्य पीक भात आहे आणि हे रोप कधी टाकायला पाहिजे होतं, कधी यायला पाहिजे होतं हे?
भात आहे. नाही, तसा तसा मान्सूनचा म्हणजे पावसाचा विषय बरोबर होता, पण पाऊस हा उघडलाच नाही.
हां उघडलं.
मे मध्ये जे पाऊस पडतो तो पाऊस उघडतो आणि रान वापसे होते त्यावेळेला आम्ही हे रोप टाकतो.
हां
पण
म्हणजे मे पासून सतत पाऊस सुरू झाला, त्याचा हा फटका बसला.
हा चौदा चौदा मेला पाऊस झाला आहे, तो पाऊस चालूच आहे, बंदच नाही. आम्हाला रोज पाऊस आम्हाला आहेच.
खरं तर तुमच्याकडे चांगल्या पद्धतीचं भाताचं पीक येतं म्हटलं जातं. कुठले कुठले तांदूळ या भागात पिकतात?
आमच्याकडे इंद्रायणी जास्त करून इंद्रायणीच राहतो, इंद्रावणी, बासमती तेच भात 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 राहते.
इंद्रायणी. हां
पूर्वी असायचे आमच्या म्हणजे वडिलांच्या किंवा आजोबांच्या काळात ते वरंगळ किंवा टाकं ते असायचं, पण आता आम्ही जवळ थोडंसं हे करून इंद्रायणीचा हे केलेलं आहे.
हां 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 एकंदरीतच या पावसामुळे किती टक्के तुमचं नुकसान होणार आहे, काय सांगता येईल का?
होईल ना, याचा जवळजवळ मी म्हणतो साठ टक्के सत्तर टक्के नुकसानच होणार आहे.
सत्तर टक्के मोठ्या प्रमाणात नुकसान होणार.
मोठे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार.
तुमचं सुद्धा शेतामध्ये तरव टाकलेलं आहे तुम्ही, काय नुकसान झालं?
आमची बी परिस्थिती हीच आहे सर, असंच झालंय आमचं बी.
हां
आम्ही बी आम्हाला बी वापसा नाही. पाऊस एकदम चौदा तारखेला चौदा मे पासून चालू झाला तसा आज अखेर पाऊस रोज आहे.
अजिबात वापसा नाही. आम्ही असंच टाकले, ते कुठं उगावले, कुठं पाणी साचले, कुदळीने खांदून टाकले, काही नाही त्यात, ते असंच पाखरांनी उलटन पालटं करून टाकले.
काय कुदळी टाकलं.
पण ज्या भात ज्या शेतात तुम्हाला भात लागवड करायची त्याची तरी मशागत करता आली नाही
नाही नाही त्याची बी मशागत नाही करा, असे पडीक पडले, पडीक पडले, त्याला मशागत करायला वाहूच नाही. आणि म्हणजे त्यात पाणीच आहे. आता ते मग आता हे का रोप येईल तेव्हा मग आता त्याला ते होणार, पण त्याची मशागत होणार नाही, होणार नाही.
नाही होणार. खरं तर शेतकऱ्यांनी लागवडीसाठी प्रयत्न केला होता, रोप देखील टाकलं होतं, मात्र एक तर रोप लवकर टाकायला पाहिजे होतं, त्यासाठी वापसा मिळाला नाही आणि अजूनही सतत पाऊस पडतोय. त्यामुळे पुरंदर तालुक्यातील पश्चिम भागातील भाताच्या पिकाला याचा नक्कीच फटका बसणार आहे आणि पर्यायानं शेतकऱ्याला याचा तोटा सहन करावा लागणार आहे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
Speed, thrill, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरातील कागल एस टी आगारातील महिला वाहिकेचा तिकीट तपासणी पथकातील काही कर्मचाऱ्यांनी विनयभंग केल्याचा धक्कादायक आरोप संबंधित महिलेनं केलाय. शिवाय आरोप केल्यानंतर त्यांना निलंबित करण्यात आले. त्याच्या निषेधार्थ एस टी कष्टकरी जनसंघाच्या वतीने मध्यवर्ती विभागीय एस टी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपूर्वी कागल इचलकरंजी मार्गावरील एस टीमध्ये हा प्रकार घडला असून काल या गंभीर कृत्याचा काळफिती लावून निषेध करत तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी एस टी कष्टकरी जनसंघानं दिलाय.
शंभर टक्के पाठीशी घातलं जातंय आणि याच्या विरोधातच आम्ही ही निदर्शनं करतोय की चुकीच्या पद्धतीनं आर्टिकल एकोणीस असं सांगतंय की नैसर्गिक नियमाच्या विरोधात कोणतीही कारवाई करता येत नाही. त्या आर्टिकल एकोणीसची यांनी पायमल्ली केलेली आहे. आर्टिकल एकोणीस नुसार जर नैसर्गिक न्यायाच्या विरोधात यांनी जर कारवाई करत असेल आणि जर अधिकारी आम्ही आमचं म्हणणं आहे की ज्यांनी चुकीच्या पद्धतीने कारवाई केली त्यांच्यावर का कारवाई होत नाही, असं आमचं एस टी कष्टकरी जनसंघाचं ठाम मत आहे. त्याचं निवेदन आम्ही या जिल्ह्याला दिलं, पण जिल्ह्यातल्या प्रमुख अधिकाऱ्यांनी पण त्याच्यावर दुर्लक्ष केलं. त्यांनी काल आम्हाला बैठकीसाठी बोलवलं, पण ती बैठक फेल गेली. करूया बघूया यासारखी उत्तरं आम्हाला दिलीत आणि त्याच्यामुळं आजची निदर्शनं त्यांनी चुकीची उत्तरं दिल्यामुळं आणि या चुकीच्या पद्धतीनं कारवाई केलेल्या माणसांना पाठबळ दिल्यामुळं आजची निदर्शनं होतात. या सर्वस्वी जबाबदार प्रशासन आहे.
हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार चांगल्या प्रकारे पाऊस पडत असून जळगावच्या चोपडा तालुक्यातही समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकरी सुखावलाय. काल सकाळपासून चोपडा तालुक्यात पुन्हा पाऊस पडत असल्यामुळे शेतीची कामे युद्ध पातळीवर सुरू झाली आहेत. याबाबतचा आढावा घेतलाय प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी.
कालपासून जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये पावसाने जोर धरलेला आहे. यामुळे चोपडा तालुक्यातील उत्तर दिशेला असलेला हा सातपुडा पर्वत आणि या सातपुडा पर्वतामध्ये महाराष्ट्र शासनाकडनं जे कोल्हापुरी बंधारे बांधल्या बांधण्यात आले आहेत किंवा जे सिमेंट बांध बांधण्यात आलेले आहेत, त्या बा सिमेंट बंधाऱ्यांमध्ये किंवा कोल्हापूर बंधाऱ्यांमध्ये बऱ्यापैकी पाणी साचलेले आपल्याला या वास पाहायला मिळत आहेत. कारण की पावसाचा जोर वाढल्यामुळे जे दऱ्याखोऱ्यातून वाहणारे जे पाणी आहे ते पाण्याचं सिंचन कुठंतरी व्हायला पाहिजे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने मोठ्या प्रमाणात कोल्हापुरी बंधारे असतील, सिमेंट बांध असतील, या सिमेंट बांध बांधण्यात आलेले आहेत. यामुळे पाण्याचा जो वाहून जाणारा जो प्रवाह आहे तो कुठेतरी थांबतो व सिंचनासाठी असेल किंवा इतर साठी कामासाठी असेल, या पाण्याचा स्तोत्र आजूबाजूचे जे गावं आहेत किंवा जे इंधन विहिरी आहेत किंवा जे ट्यूबवेल आहेत त्यांना या पाण्याचा लाभ नक्कीच होत असतो. आता आपण सातपुड्याच्या पर्वतामध्ये चोपडा तालुक्यातील उत्तर दिशेला जरी आलो असलो तरी आपण पाच पाऊस पाऊस पाहू शकतो की कालपासून जो पावसाचा जोर जो चोपडा तालुक्यामध्ये जो सुरू आहे तो चांगल्यापैकी आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये कुठेतरी आनंदाचे वातावरण आहे, कारण की महागडं बियाणं त्यांनी जरी आपल्या शेतामध्ये पेरलं असेल परंतु चांगला पाऊस झाल्यामुळे ते बियाणं उगण्यास या पावसाची मदत बऱ्यापैकी होणार आहे. या निसर्गरम्य वातावरणात आपण पाहू शकतो की जे वृक्ष आहेत किंवा जे दऱ्याखोऱ्यांमधले जे मोठमोठे झाडे आहेत त्या झाडांना सुद्धा कुठं पालवे फुटले फुटलेले आपण या निमित्ताने पाहू शकतो. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopra.
लोणावळ्यातील एका घरफोडी प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा, पुणे ग्रामीण आणि लोणावळा शहर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत आंतरराज्यीय सराईत गुन्हेगार चंद्रकांत माने यांच्यासह चार जणांना अटक केली आहे. या कारवाईत पस्तीस तोळे सोने, दोन किलो चांदी असा एकूण तीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मुख्य आरोपीवर देशभरात पन्नासहून अधिक गुन्हे दाखल असून तो नुकताच चेन्नई कारागृहातून जामिनावर सुटला होता. पुढील तपास पोलीस करत आहेत.
दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हा क्रमांक दोनशे बत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिताची कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये सत्तेचाळीस तोले वजनाच्या सोन्याचे दागिने आणि त्याच्याबरोबर दोन किलोग्राम वजनाची चांदीची भांडी असा मुद्देमाल जे होय ते मालमत्ता जे आहे ते चोरून नेले होते घरफोडीमध्ये. या गुन्ह्याचा तपास आमची एल सी बीची टीम त्याच्याबरोबर पोलीस स्टेशनची टीमने एकत्र मिळून वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शनामध्ये सुरू केला.
आणि या तपासादरम्यान सी सी टी व्ही, त्याचबरोबर सी डी आर लोकेशन्स, गोपनीय माहिती हे सगळं चेक करण्यात आला. शेवटला गोपनीय माहिती आधारे आम्हाला काही सूत्र मिळाले. त्या सूत्राचा लिंक फॉलो करून आमची टीम जे आहे ते एक रेकॉर्डवरचा आरोपी चंद्रकांत अनंत माने उर्फ चंदू, वय बत्तीस वर्षे, राहणार चाफेकर नगर, झोपडपट्टी, चिंच चिंचवडगाव, पुणे याचेपर्यंत पोहोचले. त्याची इंट्रोगेशनमध्ये समोर आला की त्यांनी त्याचे इतर साथीदारासोबत मिळून हे जे गुन्हा केला.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.